नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लोकसभा आणि राज्यसभा यांची माहिती आणि लोकसभा आणि राज्यसभा यामधला फरक. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया लोकसभा म्हणजे काय. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. भारतीय संसदेचे दोन सभागृह आहे, एक लोकसभा आणि दुसरे राज्यसभा. त्यातले लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 81 अनुसार लोकसभेची तरतूद केली आहे. लोकसभेचे सदस्य हे जनतेने थेट निवडून दिलेले प्रतिनिधी असतात. म्हणजेच लोकसभेसाठी जी निवडणूक होते त्यात जनता ही प्रत्यक्षरित्या मतदान करते आणि त्यातून लोकसभेचे सदस्य हे निवडले जातात. त्यांना आपण खासदार म्हणतो. भारताच्या राज्यघटनेप्रमाणे लोकसभेचे सध्या 552 सदस्य आहेत. म्हणजेच जास्तीत जास्त 552 सदस्य हे लोकसभेमध्ये निवडून येऊ शकतात. त्यामधील 530 सदस्य हे भारताच्या राज्यांचे प्रतिनिधी आहेत, म्हणजेच ते राज्यातून निवडून दिले जातात. तर 20 पर्यंत सदस्य हे केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी आहेत, तर 2 सदस्य हे अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधी असतात, जे की राष्ट्रपतीकडून नामनिर्देशित केले जातात. परंतु 104व्या घटना दुरुस्तीनंतर ही 2 पदे रद्द होणार आहेत. म्हणजेच जास्तीत जास्त 550 सदस्य हे लोकसभेसाठी असतील. प्रत्येक लोकसभेचा कालावधी जास्तीत जास्त 5 वर्ष असतो. म्हणजेच जो खासदार निवडून लोकसभेवर गेलेला असतो तो जास्तीत जास्त 5 वर्षे कार्यभार सांभाळतो. लोकसभा ही प्रथम किंवा कनिष्ठ सभागृह म्हणतात. लोकसभेच्या सदस्यांना राज्यसभेच्या सदस्यांपेक्षा अधिक अधिकार असतात. त्याचमुळे जे महत्त्वाचे ठराव असतात ते पहिले लोकसभेमध्ये मंजूर केले जातात आणि त्यानंतर ते राज्यसभेमध्ये मंजुरीसाठी पाठवले जातात.
लोकसभेच्या सदस्यांमधून देशाचा पंतप्रधान नियुक्त करण्यात येतो. म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीत जे खासदार निवडून आलेले असतात त्यातून एक देशाचा पंतप्रधान नियुक्त करण्यात येतो. आता आपण बघूया राज्यसभेबद्दल माहिती. राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. जसं की आपण आधी बघितले, लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहेत तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 80 अनुसार राज्यसभेची तरतूद केली आहे. राज्यसभेचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो. राज्यसभा ही स्थायी सभागृह आहे. राज्यसभेत 250 सभासद असून त्यातील 12 सभासदांची नेमणूक राष्ट्रपती विविध क्षेत्रातील म्हणजेच कला, साहित्य, विज्ञान व समाजसेवा या क्षेत्रातील मान्यवरांमधून करतात. इतर 238 सभासदांची निवड राज्य व केंद्रशासित प्रदेश विधिमंडळ करतात. म्हणजेच राज्यातून निवडून गेलेले आमदार हे 238 सभासदांची राज्यसभेवर नियुक्ती करतात. राज्यसभेला लोकसभेपेक्षा कमी अधिकार आहेत. भारतीय उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजेच भारतातील जे उपराष्ट्रपती आहे ते राज्यसभेचे अध्यक्ष असतात. दर 2 वर्षांनी 1/3 सभासद हे निवृत्त होतात आणि पुन्हा नव्याने तेवढेच सभासद राज्यसभेत निवडून येतात. आतापर्यंत आपण लोकसभा व राज्यसभा म्हणजे काय ते पाहिले. आता आपण बघूया लोकसभा आणि राज्यसभामधील फरक. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभेमध्ये एकूण 552 सदस्य असतात. त्यातील 550 हे निर्वाचित व 2 हे नियुक्त सदस्य असतात. राज्यसभेमध्ये एकूण 250 सदस्य असतात. त्यातील 238 हे निर्वाचित तर 12 हे नियुक्त सदस्य असतात, जे की राष्ट्रपती करतात. लोकसभेचा कार्यकाळ हा जास्तीत जास्त 5 वर्ष असतो तर राज्यसभेचा कार्यकाळ हा जास्तीत जास्त 6 वर्ष असतो. राज्यसभेपेक्षा हे लोकसभेला जास्त अधिकार असतात.
लोकसभेचा सदस्य होण्यासाठी सदस्याचे किमान वय 25 वर्षे पूर्ण असणे गरजेचे असते. राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी सदस्याचे किमान वय 30 वर्षे पूर्ण असणे गरजेचे असते. सभापती हा लोकसभागृहाचा प्रमुख असतो, तर उपराष्ट्रपती हे राज्यसभागृहाचे अध्यक्ष असतात. 18 वर्षावरील नागरिक हे लोकसभेचा सदस्य निवडून देण्यासाठी मतदान करू शकतात. राज्यसभेमध्ये फक्त vidhansabha असलेल्या राज्य vidhansabha आणि केंद्रशासित प्रदेशांचे सदस्य हे मतदान करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.